हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बाहीला फिनिशिंग सहित जॉईन कसा द्यावा ते. इथं तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपलं दोन्ही बाही इथं बनवून झालेले आहेत. चला तर बघूया मग बाहीला फिनिशिंग सहित जॉईन कसा द्यावा ते. इथं अशा पद्धतीने मी अस्तर आणि मेन फॅब्रिकचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि जे काय आपल्याला जॉईन देण्यासाठी कपडा लागणार आहे त्यासाठी तर मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही ओपन करून घ्यायचा आहे आणि दोन्ही दोन्ही साईडला ठेवून घ्यायचा आहे आणि सरळ भागावरती जो काय आपण पट्टी लावणार आहे ती पट्टी उलटे ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने दापटीप देऊन घ्यायचं. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं जो काय मेन फॅब्रिकचा बाहीचा कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला जे काय पट्टी आहे ते उलटं ठेवून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून मी इथं ही शिलाई देऊन घेणार आहे. आणि इथं या काटाला इथं स्टोन आहे, त्यासाठी स्टोन मी काढून घेतलेला आहे जेणेकरून आपलं सुई कुठेही तुटणार नाही त्यासाठी. इथं अशा पद्धतीने डबल टिप देऊन घ्यायचं आहे. ही जे शिलाई देतो तिथं इथं अशा पद्धतीने पट्टी लावून झालेला आहे आणि ओपन करून आपल्याला वरती दापटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पट्टी लावून घेतलेला आहे आणि वरच्या साईडने इथं दापटीप देऊन घेतलेला आहे. आणि इथं जे काय आपण पट्टी जोडण्यासाठी मार्जिन ठेवणार आहे ते अर्धा इंच इतकं ठेवायचं, जेणेकरून आपलं जे काही धागे धागे निघून आपलं शिलाई उसवणार नाही, यासाठी थोडं जास्त मार्जिन ठेवूनच आपल्याला इथं ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं बाहीलाही जॉईन देऊन घ्यायचं आहे. इथं एक काठाला थोडे थोडे स्टोन होते तर ते मी स्टोन काढून घेतलं, जेणेकरून आपलं इथं शिलाई व्यवस्थित येईल त्यासाठी. इथं अशा पद्धतीने मी जो काही बाहेरचा कपडा आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि जे काही पट्टी लावणार आहे ते उलटं ठेवून घेतलेलं आहे. आणि इथं अर्धा इंचाचं मार्जिन पकडून मी इथं शिलाई देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने शिलाई देऊन झालेला आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपण इथं वरच्या साईडने इथं दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं दापटीप देताना जे काही आपण आतला जो अस्तरचा जे काय आपण जॉईन केलेला कपडा आहे तो ते पट्टीच्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं जोडून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचं पण जोडून घ्यायचं आहे.
आणि इथं जे काय आपण पट्टी लावणार आहे तिथं कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचं आहे पट्टीला. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही साईडचं जोडून झालेलं आहे पट्टी आणि या साईडने मी परत वरती दाबटीप देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाहीला इथं जॉईन देऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंग सहित आपलं जॉईन देऊन झालेलं आहे. आणि आता आपल्याला बाही अशा पद्धतीने मी एक दोन्ही त्या साईडला एक या साईडला एक ठेवून घेतलेला आहे आणि अस्तर ओपन करून घेतलं आणि एक इकडच्या साईडने एक तिकडच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं बाहीचा कपडा सरळ आहे त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथे जे काही काट आहे ते काटाच्या खाली फक्त पाव इंच इतकंच मार्जिन ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलं. जे काय आपण पलटी केल्यानंतर बरोबर आपलं काठ हे बाहीला येईल अशा पद्धतीने. सेम त्याच पद्धतीने बाहीचं कपडा सरळ ठेवून घ्यायचा आहे, अस्तर त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून सेम शिलाई देऊन घ्यायचं आहे दोन्ही बाहीला. तर अशा पद्धतीने दोन्ही बाहीला शिलाई देऊन झालेला आहे आणि जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडने तो कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने एका बाहीचं कट करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने जे काही एक्स्ट्राचा बाहेरचा साईडने मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने कट करून झालेला आहे. आता आपल्याला ही बाही ओपन करून घ्यायचं आहे आणि जे काही आपण शिलाई दिलेलं मार्जिनचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडने अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि अस्तरवर एक इथं टिप मारून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने टिप मारून झालेला आहे. आता आपल्याला ही बाही सरळ करून घ्यायचं आहे आणि सरळ भागावरती इथं कडेकडेने एक दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथे दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पूर्ण बाहीला इथे दापटीप देऊन घेतलेला आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीलाही करून घ्यायचं आहे. इथं खाली शिलाई दिलेलं होतं ते अशा पद्धतीने ओपन करून घेतलं आणि अस्तरच्या साईडने एक टीप मारून घ्यायचं आहे. आणि इथं लक्षात राहू द्या की जे काही आपण शिलाई दिलेला मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अस्तरवर एक टीप मारून घेतलं आणि इथं वरच्या साईडने सरळ करून घेतलं बाही आणि बाहीवरती इथं दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं पण जे काय आपण दापटीप देणार आहे तिथं आपला अस्तरचा जो कपडा आहे तो वरती दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दापटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही बाहीला दापटीप देऊन झालेला आहे. आता आपल्याला ही बाही पूर्ण अटॅच करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने सगळीकडून इथं शिलाई देऊन इथं बाही आपल्याला जोडून घ्यायचं आहे अस्तरला.
तर अशा पद्धतीने एका बाहीला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाहीला पण जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं इथं अस्तर जोडून झालेलं आहे. आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं एक बाहीचं मेन फॅब्रिकचा कपडा कट करून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं बाहीचं पण कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं फिनिशिंगसहित इथं दोन्ही बाही तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.